ओम शांती. पंधरा नोव्हेंबर दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निर्मळ मनाने परमात्म स्नेही बनून प्रत्येक प्राप्तीच्या अनुभवाचे अधिकारी बना. आज स्नेही बाबा स्नेही मुलांना पाहत आहेत. हे परमात्म स्नेह फक्त संगमयुगातच अनुभव करता येते. अशा स्नेही मुलांना बाप दादा अमृतवेले कोणते ना कोणते विशेष वरदान देतात. परमात्म स्नेह ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. ज्ञान आहे, पण ज्ञानाबरोबरच परमात्म स्नेहही आवश्यक आहे. कारण जिथे स्नेह असतो तिथे सगळंच सहज अनुभव होते. स्नेहच्या शक्तीने असा अनुभव होतो की बापदादांचा हात नेहमी माझ्या डोक्यावर, मस्तकावर आहे. स्नेह बापाचा नेहमी छत्रछाया बनून जातो. स्नेही आत्मा नेहमी रमणीक असते. स्नेही आत्मा नेहमी निश्चिंत आणि निश्चित राहते. ज्ञान बीज आहे, पण स्नेह पाणी आहे. अविनाशी स्नेह पूर्ण कल्प स्नेही बनवून देतो. जर एखाद्या आत्म्याक्या आत्म्याकडे प्रभावित आहे, मग ती त्याची विशेषता असो की गुण असो, म्हणजे परमात्म प्रेम अविनाशीच्या बदले लिकेज असते, म्हणजे कमी होते. निरंतर याद आणि निरंतर प्रेमामध्ये प्रेमामध्ये लीन असणारी आत्मा पर्वतालाही राई बनवते. अनुभवी मूर्त कोणत्याही परिस्थितीमध्ये अचल अडोल राहतात.
जर अनुभव आहे तर प्रत्येक शक्ती, प्रत्येक ज्ञानाचा पॉइंट, प्रत्येक गुण ऑर्डरमध्ये असतील. ज्या वेळेस ज्या गुणाला, शक्तीला आव्हान केले ती येणारच आहे, मेहनत करावी लागणार नाही. सहज याद ब्राह्मण जीवनाचा सहज गुण आहे. बाबा म्हणतात प्रत्येक मुलाच्या सूरतमध्ये बापाची मूरत प्रत्यक्ष व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या डोळ्यात रुहानियतचा नशा पाहिजे. प्रत्येक चेहऱ्यावर सर्व प्राप्तींचे हसू, स्मित हास्य आणि वागण्यात निश्चयचा नशा पाहिजे. निश्चय बुद्धीची निशाणी आहे विजयी. बाबांशी प्रेम सगळ्यांचेच आहे. बाबा म्हणतात यात तर सगळे पास आहेत, पण आता सारखे बनण्यात मार्क मिळवायचे आहे. जे बापाचे बोल ते मुलांचे बोल, जे बापाचे कर्म तेच मुलांचे कर्म. समान, बाप समान. बापदादा करावनहार आहे. करावन शब्द आत्म अभिमानी बनवण्यातही सहज आहे. मी आत्मा या कर्मेंद्रियांची करावनहार आहे. प्रत्येक पावलात, प्रत्येक कार्यात करावनहार बापदादा आहेत. लक्षात ठेवायला पाहिजे, मी निमित्त आहे. निमित्त बनवणारा करवून घेत आहे. संगमच्या वेळेला सफल केले, एकेका सेकंदाला सफल केले तर सफलता जन्मसिद्ध अधिकार होईल. सेकंडही व्यर्थ गेला नाही पाहिजे. बापदादा म्हणतात अमृतवेले रुहरुहान खूप छान करतात, पण विचार करणे आणि कार्यात लावणे हे एक झाले पाहिजे.
बापदादांची हीच इच्छा आहे की सगळ्या मुलांनी बाप समान बनून घरी पण सोबत जायचे आहे आणि राज्य करायला पण पहिल्या जन्मात सोबतच यायचे आहे. ओम शांती.